श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आज मी तुम्हाला सांगेल की आपली इथे संक्रांत संक्रांत यायच्या आधी तुम्हाला मी व्हिडिओ टाकलेला आहे, बरेच म्हणजे टाकले दोन व्हिडिओ, ते नक्कीच बघा. पण आता एक प्रश्न आहे की आपल्याला पूजा वगैरे काय करायची किंवा कशी करायची. बघा, बऱ्याच ठिकाणांमध्ये बोळके जे असतात बघा, असे छोटे मातीचे बोळके मिळतात, त्यांची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी नाही केली जात. तर आपल्याला ती पूजा करायची असेल तर साधी आणि सोपी पूजा आहे, काहीही हरकत नाही. बोळके आणायचे पाच किंवा सात, तुम यथाशक्ती आणायचे, कारण ह्या दिवसामध्ये जो आपला हंगाम नवीन धान्य येत असतं बघा, हिवाळी जे येतं ते धान्याची पूजा केली जायची पूर्वीच्या काळी. तर आता काय आपण मग ते वाटींमध्ये किंवा असं ठेवून बोळक्यांमध्ये ठेवून त्याची पूजा केली जायची. मग आताच्या काळामध्ये जे आपलं हिवाळ्यामधले उत्पन्न काय काय असतं किंवा फळं असतात त्यांचे आपल्याला पूजा करायची असते. तर आपण काय करायचं, ते बोळके घ्यायचे, त्याच्या एक पाट घ्यायचा, पाटावर लाल कापड टाकायचा, पाच घ्या सात घ्या तरीही चालेल. आणि त्या बोळक्यांमध्ये खाली आपल्याला आधी अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा टाकल्यानंतर हळदी कुंकू टाका आणि त्याच्यावरती बोळके ठेवा, बोळक्यांची पूजा करायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे बघा गहूच्या उंब्या असतात, ह्या दिवसाला येत असतात बरोबर, उंब्या टाकायच्या आहेत, एक एक टाका, एक एक बोर टाकायचे तुम्हाला. हरभरा या दिवसाचा येत असतो उत्पन्न आपलं हरभऱ्याचं जे असतं, हरभरा तुम्ही टाकू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की ऊस असतो बघा, ऊस पण तुम्हाला टाकायला चालेल. तर या प्रकारे आपण टाकू शकतो. त्याच्यामध्ये थोडं तीळ पण तुम्ही टाकू शकतात आणि फळ तुम्हाला वाटेल ना तर पेरू पण असतात बरं या दिवसाचे, तर पेरूची फोडही तुम्ही टाकू शकतात. या प्रकारे आपल्याला सगळ्या बोळक्या बोळक्यांमध्ये टाकून घ्यायचे थोडे थोडे. त्याच्यानंतर आपल्याला पूजा करायची, हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, फूल वाहायचे आहेत. नंतर आपल्याला त्यांना ओवाळायचं आहे, दिवा अगरबत्ती या प्रकारे आपण ओवाळू शकतो. ही पूजा आपण बघा सकाळी करू शकतो. हा असतो वाण असतो, याला काय बोललं जातं, वाण. वाण लुटवतात सुवासनी ज्या असतात संक्रांतीच्या दिवशी वाण लुटवला जातो, म्हणजे जे धान्य पिकायचं पूर्वीच्या काळी त्याचा वाण लुटवला जायचा. तर आपण तो जो वाण असतो, आपला वाण बोलतात ना, उघडा पडायला नको किंवा अशा गोष्टी बोलल्या जातात. तर आपण काही ठिकाणी कशी प्रथा आहे सांगू का तुम्हाला, जे वाण असतात आपण सकाळी पूजा करायची बरोबर, सकाळी पूजा केल्यानंतर एक कापड घ्यायचं, कापडाने हे जे बोळके असतात हे झाकून ठेवायचे आपण, हे झाकून ठेवायचे आहेत संध्याकाळपर्यंत. पूजा झाल्यानंतर ते पाटावर राहू द्यायचे. नंतर संध्याकाळी आपण सुवासनींना बोलवायचं, जेवढे बोळके आहेत तेवढ्या सुवासनी आपण बोलवू शकतो. आणि बोलवल्यानंतर त्यांना हळदी कुंकू देऊन त्यांच्या पदरामध्ये झाकून आपण तो म्हणजे आपल्या पदराने झाकून त्यांच्या पदरामध्ये असं झाकून आपण ते बोळकं द्यायचं आहे. या प्रकारे आपण हळदी कुंकू करून वाण लुटवायचा असतो संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी.
तर ज्या ठिकाणी सुवासनी येणार नाही मग ताई आपण काय करू, जर सुवासनी नाही आल्या तर तुम्हाला सांगू का, तर आपण त्या जे वाण असतात ते पूजा केलेली आहे बरोबर, त्यांच्यामधल्या ज्या वस्तू असतात किंवा आपण बा महिलांना सुवासिनींना देतो ते खाल्लं त्यांच्या घरी चालतं, पण आपल्या घरचं जे असतं मग ते आपण गाईला देऊ शकतो, गाईला नैवेद्य म्हणून आपण देऊ शकतो, काही एक हरकत नाही. ते बोळक्यांचं काय करायचं मग ते आपण पक्ष्यांना पाणी वगैरे ठेवण्यासाठी वापरू शकतो, काही चालतं, ते आपल्या घरात वापरले तरीही चालेल. या प्रकारे एक पूजा करू शकतो संक्रांतीच्या दिवशी. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की संक्रांतीच्या दिवशी खूप महत्त्वाची अशी पूजा आहे आणि संक्रांतीच्या दिवशी महत्त्वाची पूजा म्हणजे सत्यनारायण भगवान. तर आपण ज्या प्रकारे पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा करत असतो बरोबर, सत्यनारायण पूजा केव्हा करतो, पौर्णिमेच्या दिवशी आपण करतो प्रदोषकाळी, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस सूर्यास्त व्हायच्या आधी दीड तास आणि नंतरचा दीड दोन तास जो असतो त्याला प्रदोष काळ बोलला जातो. तर तुम्ही पूजा मांडणी करून ठेवली आणि सत्यनारायण पूजा ही आपल्याला करायचीच आहे, लक्षात घ्या. सत्यनारायण पूजा ही संध्याकाळच्या वेळेस आपल्याला संक्रांतीच्या दिवशी करायचीच आहे. त्या दिवशी हे खूप महत्त्वाचे, हे म्हणजे सत्यनारायण जो ग्रंथ आहे, जे अध्याय आहे त्याच्यात दिलेला आहे, म्हणून तुम्हाला सांगेल की त्या दिवशी आपल्याला सत्यनारायण करायचाच आहे, त्याचा खूप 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 लाभ आहे, म्हणून सगळ्यांनी त्या दिवशी सत्यनारायण पूजायचाच आहे. सत्यनारायण पूजा कशी करायची ही आपल्या चॅनलवरती अवे म्हणजे सांगितलेली आहे माहिती, मांडणी वगैरे कशी करायची ते पण दिलेलं आहे. लिंक बघेल मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल, तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ नक्कीच तुम्ही बघू शकता पूजा मांडणीचा सत्यनारायण पूजेचा, तर तो तुम्ही करू शकता. तर सत्यनारायण पूजा आपल्याला करायची. तर हे एक झालं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की त्या दिवशी बघा भीष्म पितामह जे होते त्यांचा प्राण ते शय्येवर पडलेले होते बरोबर, बाणांच्या शय्येवर पडलेले होते त्या काळी. तर ह्या दिवसाला म्हणजे संक्रांतीच्या दिवशी त्यांचा जीव म्हणजे प्राण गेला होता. तर त्या दिवशी पितरांची पण पूजा केली जाते. तर बऱ्याच ठिकाणी आता आमच्या घरी केली जाते, सासरी माझ्या सासूबाई ज्या आहेत त्या पितर पूजतात संक्रांतीच्या दिवशी, बऱ्याच ठिकाणी नाही करत, पण त्याला पण एक महत्त्व आहे. भीष्म पितामह जे आहेत त्यांचा जीव गेला होता, म्हणजे त्या दिवशी मृत्यू झाला होता त्या दिवशी, बऱ्याच दिवसापासून आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ती कहा कहाणी. तर त्या दिवशी मग त्यामुळेच मग त्या दिवशी पितरांचीही पूजा केली जाते आणि पितरांना नैवेद्य ठेवला जातो. तर ती पण पूजा तुमच्या घरी करतात का नक्की विचारा, आणि नसतील करत तर बघा मग तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू शकता पितरांसाठी पूजा. तर या आवश्यक पूजा आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्या आणि ह्या नक्कीच सगळ्यांनी करायच्या आहेत. जी पितरांसाठी तुम्ही घास ठेवू शकतात आणि संध्याकाळचं सत्यनारायण पूजा जी बोलली मी तुम्हाला ती करायचीच आहे सगळ्यांनी, कारण सत्यनारायणचे जे अध्याय आहे त्याच्यात स्वतः सत्यनारायण भगवानांनी सांगितलेलं आहे की जो कोणी माझी संक्रांतीला पूजा करणार आहे संध्याकाळी प्रदोषकाळी सूर्यास्तावेळी त्यांना मी अनन्य असं फळ देणार आहे. तर स्वतः सत्यनारायण भगवानांनी सांगितलेलं आहे, म्हणून तुम्हाला सांगेल की त्या दिवशी नक्कीच सत्यनारायण पूजा करा. जेवणाचं जे काही बनवणार आहोत तो जे बोळक्यांचं मी तुम्हाला पूजा सांगितली त्या बोळक्यांच्या पाटाच्या पुढे आपल्याला म्हणजे जे अन्नधान्य असतं बोळक्यांच्या इथे ते तुम्ही नैवेद्य दाखवायचं आहे सकाळच्या वेळी, किंवा मग महिला ज्या हळदी कुंकू वाण लुटवायला येणार आहे त्याच्या आधी तुम्ही करू शकतात. नैवेद्य दाखवायला विसरू नका. जे कोणी शेतकरी लोक असतील, आता शेती करतात, त्यांनी बघा काय करायचंय त्या दिवशी आपल्याला शेत असतं ना आपलं, शेतामध्ये खड्डा पुरायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक व्यक्ती जेवण करेल अशा पद्धतीने ताट बनवायचा आणि ते अन्न आपल्या शेतात म्हणजे म्हणजे मध्ये सीता माता जी असते सीता मातेचा नैवेद्य ठेवायचा आहे. हे आठवणीने करायचंय. तुम्ही सीता मातेला जेवण द्यायचं आहे आणि त्यांना सांगायचंय की तुम्ही आम्हाला भरभरून देता तर मग ते आपलं पण कर्तव्य असतं ना, भरभरून ते आपल्याला वर्षभर देत असतात. जी पृथ्वी असते, जमीन असते आपली, तर आपलं पण कर्तव्य असतं. तर त्या दिवशी खूप महत्त्व दिलेलं आहे संक्रांतीच्या दिवशी सीता मातेला नैवेद्य, म्हणजे आपली जी शेती असते, जमीन असते, त्याच्यामध्ये आपल्याला एक मनुष्य जेवण करेल एवढं जेवण आपल्याला शेतामध्ये पूजा करायची आणि नंतर मग घास ठेवायचा आहे आणि नंतर बुजून वरती माती टाकून जमिनीच्या मध्ये ठेवायचा आहे तो नैवेद्य. या प्रकारे आपण करू शकतो. अनन्यसाधारण असं सूर्याचं आहे, सूर्याची पण आपल्याला पूजा करायची आहे त्या दिवशी, कारण सूर्याचंच म्हणजे सगळं काही हातात असतं. जमिनीवर पृथ्वीवर राहणारे सगळे जे व्यक्ती आहेत ते सूर्याच्या व्यतिरिक्त राहू शकत नाही. सूर्य आहे तर म्हणजे सगळं काही पृथ्वीवर जे काही घडत असतं, अन्न शिजण्यापासून अन्न पिकण्यापासून तर सगळ्या गोष्टी काही त्या सूर्यावर अवलंबून असतात. म्हणून सूर्यदेवता जे आहेत त्यांचीही आपल्याला पूजा करायची आहे. नंतर बोळके जे आहेत त्यांना पण तिळगुळाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तीळ आणि गूळ याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तसंच सत्यनारायण भगवानांनाही दाखवायचा आहे. ज्या महिला आपल्या घरी येणार आहेत हळदी कुंकू लुटवायला, वाण लुटवायला, त्यांनाही आपल्याला तिळगुळ द्यायचा आहे आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, या प्रकारे आपल्याला बोलायचं आहे. तर या प्रकारे ह्या पूजा आहेत छोट्या छोट्या, त्या आपल्याला संक्रांतीच्या दिवशी अवश्य करायच्या आहेत. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल, म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.